राहता तालुक्यातील कोऱ्हाळे गावात नागरिकांनी बागुलमाळा ते डांगीमाळा हा रस्ता गेल्या पन्नास वर्षापासून करण्यात आला नसल्याने स्थानिक नागरिकांनी वैतागून ग्रामपंचायतला टाळे ठोकले. कोऱ्हाळे गावातील बागुलमाळा ते डांगीमाळा या रस्त्याची कामकाजाची मंजुरी होऊन देखील रस्ता अद्यापही केला जात नसल्याने तेथील स्थानिक नागरिकांनी ग्रामपंचायत समोर ठिय्या मारून ग्रामपंचायत कार्यालयाला टाळा ठोकला. ग्रामसेवक मगर यांना रस्त्यासंदर्भात नागरिकांनी अनेक वेळा निवेदने दिली होती, मात्र ग्रामसेवक यांनी त्या निवेदनाकडे कानाडोळा केला असल्याने नागरिकांनी ग्रामसेवक मगर यांना निवेदनासंदर्भात धारेवर धरून जाब विचारला. सुरुवातीला ग्रामसेवक यांनी आम्हाला सदर निवेदन दिले नसल्याचे सांगितले, मात्र ग्रामसेवकांच्या फाईलची चौकशी केल्यानंतर ते निवेदन त्यांच्याकडेच आढळून आले. त्यामुळे ग्रामसेवक विरोधकांना मॅनेज झाले असल्याचे आरोप नागरिकांनी केले. मात्र लोकनियुक्त सरपंच असतानाही ग्रामसेवक त्यांना जुमानत नसल्याचे असेच तेथील स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. साहेब, ते बागुलवाडी ते डांगेमाळा ते जे आहे तुम त्यांचा अर्ज सहा तारखेला तुम्हाला मिळाला होता, मात्र आज चोवीस तारखेला तुम्ही त्याच्यावरती त्या पोस्ट दिली आहेत, काय सांगायला पाहिजे? सहा तारखेला
त्यांना दिले आता लेखी, त्यांना मध्ये पण लेखी दिलं आम्ही.
पण ते ज्यावेळेस सुरुवातीला इथं आलं त्यावेळेस तुम्ही अर्ज मिळालाच नाही असं या ठिकाणी सांगितलं होतं. आमच्याकडे कॅमेऱ्यामध्ये देखील ते शूटिंग आली तुमची, पण आता तुमच्याकडेच मिळाला तो अर्ज.
तर मिळालं म्हणजे आत्ता दिला ते मला समोर आलं माझ्या, म्हणून मी पाहिलं तेवढं.
नाही, पण तो फाईलमध्ये आता आमच्याकडं ऑन ऑन कॅमेरा शूटिंग आहे. आमच्या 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 साहेब आमच्याकडे ऑन कॅमेरा शूटिंग आहे, तुमच्या फाईलमध्येच तो मिळाला.
ठीक आहे, आलं त्याचं दिला उत्तर, ग्रामसभेत चर्चा झाली.
पण या अगोदर जर तुम्ही सहा नंतर जर तुम्ही त्याचा पाठपुरावा केला असता तर आज लवकरात त्याच्यावरती कारवाई झाली असती.
अहो, आज पाठपुरा रस्ता त्यांचा चालू आहे, अजून काही बंद नाही झाला. आमच्या आज टेंडर प्रोसेस चालू आहे रस्त्याच्या कामाची.
हां,
आता टेंडर प्रोसेस आज टेंडर ओपन झालं मग ते रस्ता होणार आहे. वर्क ऑर्डर दिल्यानंतर सहा महिन्याची मुदत राहते, सहा महिन्याच्या आत ते काम होऊन जाईल त्याचं.
पण आचारसंहिता सुरू झाल्यानंतर तुमचे
नाही, आचारसंहिता जरी झाली तर वर्क ऑर्डर दिल्यावर कामाला अडचण येत नाही.
हां,
आचारसंहितेच्या आधी वर्क ऑर्डर दिली ना कामाला अडचण येत नाही, काम चालू होतं.
मग कधी होईल कधी होईल यांचा रस्ता, काय सांगाल, कधी होऊ शकतो यांचा रस्ता?
हां, नाही आता ते ठेकेदारावर अवलंबून आहे, त्यांचा वाद कधी मिटतो त्याच्यावर अवलंबून राहील. ते सर्कलकडं आम्ही आता कळवलं तहसील पुढं आज जाईल आमचा अर्ज तहसीलला, तहसीलदारचे ते पाहणी करतील, सर्कल ऑफिस त्यांचा अहवाल आल्यावर आम्ही करून देऊ.
हां,
त्यांच्या अहवालाप्रमाणे काय निर्णय येतो त्या निर्णयाप्रमाणे आम्ही मुर- मुर्मीकरण करून तसं त्यांना लेखी दिलं आम्ही.
हो.
आम्ही का बागुलवाडी ग्रामस्थांनी काल तेवीस तारखेला ग्रामपंचायत बंद केली होती.
हं.
त्याच्यानंतर आम्हाला त्या सहा तारखेचा जो ठराव झाला होता त्या ठरावामधलं तर उत्तर आत्तापर्यंत भेटलं नव्हतं. ते ग्रामसेवकांनी आत्ता जस्ट दिलं. म्हणजे सहा तारखेचा ठरावाचं उत्तर आम्हाला चोवीस तारखेला भेटतं, प्लस त्यांची उद्या ग्रामसभा आहे, म्हणजे महिन्याच्या कालावधीत त्यांनी कोणतीही प्रोसेस केली नाही. त्याच्यानंतर आम्ही इथं ही ग्रामपंचायत फक्त आणि फक्त सरपंच सरपंचांच्या सांगण्यावरून उघडली, कारण त्यांनी आमचा कंटिन्यू पाठपुरावा केला, दादाकडे घेऊन जाणं, दादांच्या सोबत आम्हाला तिथं येणं. आज फक्त ग्रामपंचायत त्यांच्यामुळे आम्ही ओपन केली. आणि याच्यानंतर आम्ही आता इथं सगळं दुपारी तहसीलला निवेदन देऊन दोन दिवसात तहसीलला उपोषणाची तयारी करतो.
नाही, कशा संदर्भात तुमचं नेमकं निवेदन कशा संदर्भात आहे?
ह्यो रस्ता आहे,
बागुलवाडी ते
कोणता?
हा रस्ता हा रस्ता बागुलवाडी ते डांगेमाळा, डांगेमाळा ते भांबारेमाळा, बागुलवाडी भांबारेमाळा, ही बा ही सेंटरला आहे, दोन्ही साईडना डांगेमाळा आहे.
डांगे व्यवस्थित असतात.
यांचा आतापर्यंत कोणत्याही कॉन्ट्रॅक्टमध्ये उल्लेख नाही का पूर्वेकडल्या डांगेमाळा का पश्चिमेकडे डांगेमाळा. हा यांचा वाद यांनी सुरुवातीला यांचे टेंडर टाकताना यांनी हा मिटावा का हा यांना मागणी कोणती आहे, मागणी पूर्वेकडली का पश्चिमेकडली, हे फेराफेरीचे उत्तर देते. डांगेमाळा बागुलवाडी झाल्या तो रस्ता रात्रीतून लगेच थोरातमाळा बागुलवाडी होतो, रस्ता बागुलवाडीपर्यंत येत नाही. यांचे शेत जमीन, यांचे दरवाजे, यांचे गोठे, यांचे गाया इथपर्यंत पोहोचलं का सगळं बंद पडतं. म्हणजे जो मेन वाद आहे अर्धा किलोमीटरचा हा अद्याप सुटत नाही. हा झाली तिसऱ्या पिढीचा वाद आहे.
हा नेमकं हे हेराफेरीचे उत्तर कोण देतं तुम्हाला आज?
हे सगळं ग्रामपंचायतमधून मिळतं.
ग्रामसेवक
हे ग्रामसेवक, यांचे काय असेल ते खाल्ले सदस्य, यांचे स्थानिक शेतीवाडीचे वावर मालक आहे, हे हे सगळे मिसळलेले, हे सगळे जुने कार्यकर्ते यांचे, हे सगळे मिसळलेले, हे सगळे गोलमाल करते. जर सहा तारखेच्या ठरावामधला उत्तर दे मध्ये अर्जच आला नाही आणि सगळे जमल्यानंतर अर्ज भेटतो, म्हणजे ही चूक कोणाची आहे?
अर्ज आणि त्या पुढच्या दहा मिनिटात अर्ज सापडतो, पुढच्या दहा मिनिटात अर्ज भेटतो.
यांची फेराफेरी ही सगळी, ही फेराफेरी यांनी आधी बंद करावा. आमचं दादांक हेच मान्य आहे की याला यांच्यावर प्रेशर टाका, यांच्या फेराफेरी बंद करा, म्हणजे तेव्हा हे मार्ग लागतील. यांच्या बदल्या करून टाक.
नाही, यांची फेराफेरी जी होती ते नेमकं कशामुळे होती? काही देवाणघेवाण होत असं काय वाटतं का तुम्हाला? असं काय
ते आता तो त्यांचा आतला प्रश्न आहे, ते देवाणघेवाण करते का त्यांचे राजकीय संबंध आहे का त्यांचे नाते संबंध आहे, हे याच्याशी आम्हाला माहित नाही.
आता असेल ना, असेल त्यांचं देवाणघेवाण.
पहिली गोष्ट एवढ्याच की यांची नाही तर यांची सरळ सरळ बदलीचा अहवाल आम्हाला पाहिजे, ग्रामसेवकाचा बदलीचा अहवाल पाहिजे. हा ग्रामाचा विकास करीत नाही, गावाच्या विकासाचा आता कोणताही हस्तक्षेपच नाही, माहीतच नाही का गावठाणमध्ये हाय आहे.
ग्रामसेवक.
दोन महिने का चार महिन्यापासून अर्ज देतोय तरी हे गावठाण आहे का वैयक्तिक जागा आहे हेच माहित नाही ग्रामसेवकला. त्याचा अधिकार काय मग? त्याचा विकास काय तर करायचा असेल ना, त्याला नेमला कशासाठी?
त्या रस्त्याची पाहणी का
गावासाठी विकासासाठी नेमला ना.
ते रस्त्याची पाहणी करा ग्रामसंघ आलीच नाही का तिथं?
आतापर्यंत कोणीच नाही आलं ना ग्रामसेवक आला ना तर फक्त जे बॉडीवरले सरपंच आहे आताचे हे वारंवार आले, यांनी वारंवार त्याचा पाठपुरावा केला, पण हे पुरे बॉडीच विरोधात आहे त्यांच्या, तर ते काय करतील, ते सरपंच तरी काय करतील?
हां,
एकटा माणूस काही करू शकत नाही. त्याशिवाय आज आम्हाला इथे यायची पाळी आली.
कशासाठी तुम्ही इथं आलेत? काय काय नेमकं?
आम्ही रस्त्यासाठी इथं आलेलो आहे.
हां,
पाणी आहे, पाऊस आहे, आमचे लेकरं घरी राहत्या, म्हातारे माणसं सिरियस आहे घरी.
हम्म.
आमच्या इथं ॲम्ब्युलन्स येत नाही, डॉक्टर येत नाही, गाईचा डॉक्टर येत नाही, माणसांचा डॉक्टर येत नाही. का का आमच्याकडे रस्ता नाही, त्याच्यामुळे आम्ही घरी एकदम वंचित बसलेलो आहे. हे आमच्यावर दबाव टाकीत आहे. इलेक्शन आलं का ते लगेच म्हणते तुमचा रस्ता होईल, तुम्ही याला मतदान करा, त्याला मतदान करा. आणि एकदा इलेक्शन झालं का ते लगेच विसरून जाते. ते परत आमच्याकडे पाहायला सुद्धा येते नाही. इकून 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 घाला, तिकून घाला, दोन्ही बाजून आमचे दोन भाऊ आहे, दोन्ही पण बाजूना, पण ते फक्त कामापुरतेच येत्या. त्यांचं काम झालं का ते दनगटशाही करत्या, ग्रुप नाही येत्या. आम्ही मनगटशाहीनी रस्ता करीतो, ते त्याला होकार देत्या, पण ग्रामपंचायतची कोणतीच निधी आमच्यापर्यंत येऊन देत नाही. आमच्याकडे नाही साहेबांची निधी येऊन देत नाही, आम्हाला कुठं घरकुल येऊन देत नाही, आम्हाला कुठं पाणी येऊन देत, आम्हाला आम्हाला हा कुठलाच निधी नाही ग्रामपंचायत.
कोण कोण अडवतं या सगळ्या गोष्टी? कोण?
हे डांगे अडवत्या, भांबरे अडवत्या, थोरात अडवत्या.
मग यांच्यावर तुम्ही तक्रार केली होती का यांच्या बाबत इथं?
यांच्यावर तक्रार केली ना आम्ही, पण ते थोडे जास्त पडते, आम्ही थोडं कमी पडतो.
हां हां
आमचा थोडा ग्रुप कमी पडतो, ते जास्त पडते, ते जमून येते. आणि जे नेते आहे ना ते बाकीच्यांवर दबाव टाकी त्या
हां मग काही मा मारामारीच्या धमक्या काय असं काय द्या?
देते ना, काठे घेऊन येते ते डायरेक्ट. पण आम्ही लोक कमी पडतो म्हणून आम्ही बेतो, त्याच्यापेक्षा आम्ही इथं ग्रामपंचायत मध्येच राहतो.
मग तुम्ही त्यांच्याबाबत पोलीस स्टेशनला तक्रार काय नाही केली? पोलीस स्टेशनला जायचं ना.
आम्ही वाद करीत नाही ना. मग दोन्ही कोण दोन येत्या आश्वासन देत्या, ते आमची बहीण आहे म्हणतात, तिकडचे म्हणते बहीण आहे, इकडची म्हणते बहीण आहे, फक्त बहीण म्हणत्या म्हणून ते आमच्यासाठी काहीच करीत नाही, असं आमचं म्हणणं आहे. आमचा रस्ता व्हावा, आमचा रस्ता व्हावा, हात जोडून विनंती करतो, आमचा रस्ता व्हावा.
मग आता काय मागणी आता आता काय मागणी तुमची?
आमचे लेकरं बाळा वंचित राहत्या, दुखणे बाणे, हे लहान पोरं पाऊस झाला तर शाळेत येत नाही, आम्हाला शाळेत यायला चान्स नाही. माणसं सर्व्हिस करते ना, ते निम्म्या रात्री गाडी जर गुंतली तर त्यांची ड्युटी बुडती, ड्युटी करता येत नाही. ते संस्थानला सर्व्हिसला आहे, पण मग गाडीच गुंतले तर कसे जातील शिर्डीला, ते पायी जातील का? हा, असं आहे ना आमचं पण म्हणणं.
काय काय नाव त्याचं? डांगेमाळा ते बा बागुल वस्ती, काय नेमकं काय समस्या आहे त्या रस्त्याची, काय सांगा तू?
त्या रस्त्याला ग- ग्रामपंचायतीचा फुल सपोर्ट आहे आणि प्लस म्हणजे साहेबांनी त्या रोडला मंजुरी दिली आहे. जनसुविधेतून पर त्या रोडला निधी आलेला आहे. दादांनी पूर्ण लक्ष त्या रोडमध्ये पूर्ण घातलेले आहे. पण आता तिथले त्या रोडचे ते स्थानिक जे लोक आहेत ते त्याला अडवणूक देत आहे आणि तो रोड थोडंसंच बाकी राहिलेलं, दोनशे मीटरचा रोड बाकी राहिलेला आहे. आणि तिथं लहान लहान मुलं शाळेत येतात, त्यांच्या समस्या आहे, वृद्ध व्यक्ती आहे, हॉस्पिटलला जायचा प्रॉब्लेम आहे, तर त्या लोकांनी तिथं मध्ये येऊ नये आहे तो रस्ता त्यांनी पूर्ण करून द्यावा.
मग त्याबाबत तुम्ही अ, पोलीस प्रोटेक्शन का नाही मागत आहे ग्रामसेवकांकडे? का पोलीस प्रोटेक्शन संदर्भात तुम्ही तो रस्ता करून द्या याची मागणी केली का तुम्ही?
पोलीस अं, म्हणजे त्याच्यात आज हे नाही, पण आता आपण तहसीलकडे आपण त्यांना रिपोर्ट पाठवलेला आहे, पत्रव्यवहार झालेला आहे त्यांच्याशी, आता जस्ट पाठवला आणि त्यांच्याशी व्यवहार होऊन प- तहसीलदार मग तिथं येऊन त्याची पाहणी करून मग प्रश- रस्त्याचा प्रश्न पूर्णपणे मार्गी लावतील. साहेबांचा पण पूर्ण सपोर्ट आहे याला आणि दादाही पूर्ण सपोर्ट याला करणार.
News seventeen Ajay Jadhav, कोऱ्हाळे.